दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शक्ती कुमार आला. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. दंड बघा.
Nashik च्या त्र्यंबकेश्वर येथे संत निवृत्तीनाथ महाराज केशरी कुस्ती मैदानाचा भूमिपूजन सोहळा थाटात करण्यात आलाय. युवा प्रतिष्ठान त्र्यंबकेश्वर तालुका व शहर यांच्या पुढाकाराने या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून मोठ्या जल्लोषात हे उद्घाटन पार पडलंय. नवनाथ नाना कोठुळे, रवी अण्णा वारुणसे, पैलवान संदीप चव्हाण, सचिन बोडके, अजय अडसरे, महेश पवार, कैलास मिंदे, समीर पाटणकर, गोरक्ष चव्हाण, विशाल शिंदे, राहुल बोडके, डॉक्टर पंकज बोरसे, पप्पू लिलके, बाळू मिंदे, मनिक बोडके, मयूर शेटे, पप्पू कडलक, मुनेश कसबे, रतन चव्हाण, अक्षय आहेर, विलास आचारी, विजय वायखंडे, प्रवीण मेढे, सुनील मेढे, संपत बोडके, सुजितदादा चांदवडकर, रवींद्र भाऊ सोनवणे, समाधान सकाळे, अंकुश भाऊ बोडके यांनी या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन केले. या उद्घाटनाप्रसंगी शानदार कुस्ती स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे मैदानाचं आकर्षण म्हणून एक नंबरची कुस्ती डबल महाराष्ट्र केसरी राष्ट्रीय विश्ववर्ण पदक विजेता पैलवान शिवराज राक्षे यांच्यासोबत पैलवान शाटीकुमार दिल्ली केसरी, पंजाब केसरी यांची झाली. यात शिवराज राक्षे हे विजयी झाले. तर दोन नंबरची कुस्ती त्र्यंबकेश्वरचा भूमिपुत्र Nashik जिल्ह्याची शान ऑल इंडिया चॅम्पियन त्रिवार उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान बाळू बोडके व राकेश पैलवान हरियाणा केसरी यांच्यात झाली. यात पैलवान बाळू बोडके हे विजयी ठरले. दरम्यान या कुस्ती स्पर्धेविषयी अधिक माहिती मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ कोठुळे यांनी दिली आहे.
दहा फेब्रुवारीला आमच्याकडे संत निवृत्तीनाथ यात्रेनिमित्त आम्ही त्र्यंबकेश्वर शहर व सर्व परिसरातील सर्व युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी दहा फेब्रुवारीला जो कुस्त्यांचा जंगी कुस्त्यांचं आयोजन केलं होतं, अतिशय सुंदर असा मैदानी खेळ जो आता कुठेतरी लोप पावत चालला आहे आणि त्यामुळे सर्वच परिसरातील सर्व युवक एकत्र येत आम्ही सर्वांनी तो स्तुत्य असा उपक्रम दहा तारखेला घेतला आणि त्याचं नियोजन अतिशय आगळं आणि वेगळं नियोजन या ठिकाणी आम्ही केलं होतं. याच्यामध्ये प्रामुख्याने दिनकर अण्णा असतील, दिनकर अण्णा पाटील, त्याचप्रमाणे आमच्या त्र्यंबकेश्वर व इगतपुरी तालुक्याचे आमदार हिरामनदादा खोसकर असेल, यांनी देखील अतिशय व्यवस्थितरित्या भाग घेऊन आणि आम्हा सर्व युवकांच्या पाठीशी उभं राहून आम्हाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. आणि याच्यामध्ये आम्ही पन्नास रुपयापासून ते साडेतीन लाख रुपयापर्यंत जे बक्षिसं पैलवानांना आम्ही दिले, याच्यामध्ये मोलाचं सहकार्य जे समजा आम्हाला वर्गणी देणारे लोक असतील, वर्गणी म्हणण्यापेक्षा आम्हाला हातभार लावणारे जे लोक असतील, सगळ्यात प्रथम मी त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो की असे जर समजा दाते उभे राहिलेच नाही तर निश्चितच यापुढे कुठल्याही प्रकारचे युवक आणि त्याच्यातून तयार होणारे पैलवान असतील, खेळाडू असतील, ते तयार होणार नाही. आणि म्हणून त्यानिमित्ताने मला एक गोष्ट सांगावीशी वाटते का खऱ्या अर्थाने जे आम्हाला मदत करणारे लोक आहेत ते पुढे सरसावले आणि हा स्तुत्य असा उपक्रम आम्ही दहा तारखेला घेतला. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने जी त्र्यंबकेश्वर केसरीची मानाची गदा होती ती माजी नगराध्यक्ष दिलीप मामा शेलार यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव जे आहेत माजी नगरसेवक व सध्याचे त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पप्पू शेलार यांनी दिली. त्याचप्रमाणे आमचे मित्र पुरुषोत्तम भाऊ कडलग यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं. असे एक ना अनेक युवकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि तो जो उपक्रम होता तो आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडला.
त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर तालुक्यात या संत निवृत्तीनाथ महाराज केसरी कुस्ती मैदानाचा भूमिपूजन सोहळा पार पडल्याने याचबरोबर त्र्यंबकेश्वर तालुक्यात या संत निवृत्तीनाथ महाराज केसरी कुस्ती मैदानाचा भूमिपूजन सोहळा पार पडल्याने याचबरोबर या कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याने गावकरी समाधान व्यक्त करताय.
असं आहे, त्र्यंबकेश्वरमध्ये वास्तविक कुस्तीप्रेमी आणि क्रीडांगणाचा पण प्रश्न आहे. आ- अनेक प्रश्न आतापर्यंत झा कुंभमेळ्याचे दृष्टिकोनात झाले, पण जा इथे क्रीडा त्याच्यासाठी कुस्तीप्रेमींसाठी एक असं हे नाही आहे, म्हणजे स्टेडियम नाही असं व्यवस्थित मोठं हे ग्राउंड नाही आहे खेळण्यासाठी. आता कसं कसं आहे, ज्याच्या ज्याच्याकडे हॉल आहे, ज्याच्या ज्याच्याकडे काही आहे, त्याचे प्रेमी भाव प्रेमभावन देतं आपल्याला भाड्याने कसंही. त्या कुस्तीप्रेमिकांची सु- सुविधा व्हावी कुस्ती आणि खेळाडूंना प्राधान्य आणि मानधन नाही आहे शासनाने द्यावं. म्हणजे जे खे आता तसं ते त्यांनी केलेलं आहे, पण शासनाने बुवा त्र्यंबकेश्वर तरी बुवा लक्ष द्यावं इकडे.
की वा प्रे क्रीडा कुस्तीप्रेमी, क्रीडाप्रेमी यांच्यासाठी ग्राउंड नाही आहे आणि खेळण्यासाठी असं हे नाही. व्यायाम व्यायामपटू जे आहे, काही क्रिकेटचं आपलं क्रिकेट खेळणार ग्राउंडवर, आता कुस्ती खेळणारे तालमीमध्ये, पण ते मग तालमी कुस्त्या ते इथे कुस्त्यांसाठी असं हे नाही आहे, व्यवस्थित अशी जागा नाही. आणि तसंच शासनाने, केंद्राने लक्ष द्यावं इकडे.
ह्या संत निवृत्ती महाराज निवृत्तीनाथ महाराजाच्या यात्रेनिमित्त ह्या कुस्त्या होत्या. ह्या महाराष्ट्रामध्ये उच्च प्रतीच्या कुस्त्या होत्या. याच्यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे व शांतिकुमार पंजाब केसरी यांची कुस्ती झाली. या कुस्तीला साडेतीन लाख रुपयाचं बक्षीस आयोजित केलेलं होतं. दुसरी दुसरी कुस्ती ही त्र्यंबक तालुक्याची शान बाळा बाळासाहेब बोडके व राकेश पंजाबी यांची झाली. या कुस्तीला दीड लाख रुपयाचं बक्षीस होतं. या कुस्त्यांमुळे शो कुस्ती शौकीनांमध्ये आनंद निर्माण झाला. या कुस्तीला बऱ्याच जणांनी सढळ हातांनी मदत केली. त्याच्यामध्ये दिनकर अण्णा पाटील असतील, आमदार साहेब असतील व गावातील दानशूर व्यक्तींनी मदत केली. त्यामुळे या कुस्त्या चांगल्या पद्धतीत भरवण्यात आल्या.
या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून सभागृह नेते दिनकरअण्णा पाटील, देवबाप्पा माऊली, फरशीवाले बाबा, भास्कर भाऊ खोसकर, मनोज भाऊ थेटे, पुरोहित संघाध्यक्ष सुरेश ताता गंगापुत्र, कैलास दादा घुले, सुनील काका अडसरे, ॲडव्होकेट कैलास पाटील, रविभाऊ भोये, पुरुषोत्तम मामा कडलक, स्वप्नील भाऊ शेलार, पुरुषोत्तम काका लोहगावकर, नगराध्यक्ष रामनाथ बोडके, महिपत बोडके आदी जण उपस्थित होते. यावेळी पंच म्हणून पैलवान परशुराम पवार, उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान सचिन बोडके, पैलवान संदीप चव्हाण, पैलवान महेश पवार, कैलास मिंदे, मुनेश कसबे, बाळू बोडके, हिम्मतभाऊ पोरजे, अक्षय आहेर, राहुल बोडके यांनी काम पाहिलं. तसेच यावेळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते सन्मानित देखील करण्यात आले. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त स्वप्नील भाऊ शेलार यांनी प्रथम पारितोषिक यांचे वडील स्वर्गीय दिलीप काका शेलार यांच्या नावाने देण्यात आले. दरम्यान या स्पर्धेवेळी स्पर्धक तसेच गावकऱ्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून आले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.